हिंद आता सुट्ट्याचा मोसम स्वा झालेला आहे बऱ्याच दहावी बारा ज्यापर्यंत संपत आलेल्या आहेत तर सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण ज्यावेळेस आपलं सुट्ट्या जात असताना आपण आपल्या शिराजांना ते अवगत करावं जर आपल्याकडे मौल्यवस्ती घरी असतील तर ते आपण बँकेच्या लॉकरमध्ये सुरक्षित ठेवावे आणि आपण आपल्या जवळच्या पुरुषांना देखील माहिती दिली तर ते स्वागतच आहे तसेच हा उद्या होळीचा कार्यक्रम आहे आणि परवा धुळीवंदनाचा कार्यक्रम आहे या धुळीवंदनाच्या अनुषंगाने बरेच तरुण मुलं हे फुगे घेऊन एकमेकाला मारतात आणि हे गंभीरपणे ह्याची दुखापत होऊ शकते ह्याच्या अनुषंगाने भांडण होऊ शकतात तर सर्वांना आमचं आव्हान आहे की आपण फुगे वापरून कुणाला गंभीर दुखापत करू नये होळीचा सण आहे ध्विंदन सण आहे आनंद साजरा करावा आणि ह्या सणाचा आनंद घ्यावा तसेच रमजानचा पवित्र महिना चालू आहे वा आपल्या वागण्यातून कुठलंही दुष्कृत्य होऊ नये आणि सर्व समाज माझं आनंदने रहावे असं आम्ही आपला आवाहन करतो कोप्रथम पुरुषच्या हद्दीमध्ये असं काय कुणाला आक्षेपाय वाटलं तर तरी ताबडतोब एकशे बारा अथवा तो प्रमी पुरुषांनी संपर्क साधावा जेणेकरून ताबडतोब तुम्हाला पोलीस मदत मिळेल आणि आपल्या सर्वांचा सण हा आनंदाने साजरा करण्यात येईल जय हिंद